हॅलो.
हॅलो.
हां बोला ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. अनुभव शेअर करायचा होता ना तुम्हाला?
कशा आहात? हो, कशा आहात तुम्ही?
मस्त, छान आहे. तुम्ही कशा आहात ताई?
हो, अनुभव शेअर कर. मी पण छान.
हां, कुठून बोलताय, नाव वगैरे सांगायचंय?
नाही, ते आता ना म्हणजे सांगू नाही शकत का, जे म्हणजे जर थोडं वेगळं सांगायचं आहे ना.
हां हां चालेल चालेल, कारण माझ्याकडे तर आहे.
तू तुम्हाला माझं नाव माहिती आहे. हां हां पण मी आता सांगत नाही आहे.
हो हो मला माहिती आहे. हां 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 हां.
मग तुम्हाला आता माझा अनुभव सांगते.
हं, हं, हं.
याचे तीन अनुभव आहेत माझे.
हां हां बोला ना ताई.
तर म्हणजे आता म्हणजे तुम्हाला मागं बोलले होते, माझ्या जरा फायनान्शियली प्रॉब्लेम होता पैशांचा वगैरे.
हो हो फायनान्शियली हो हो.
हां, तर त्याच्यामध्ये म्हणजे एक शाटपारण चालू आहे ना, तर माझी डाग पण बँकेमध्ये राहिले, बँकेमध्ये आहेत ना.
हां हां हां.
तर मी आता कसं मी स्वामींना बोलले, मी सांगितले त्यांना की माझ्या एक शाटपारण मी त्यासाठीच करते मी, की लवकर घरी या म्हणून.
हां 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 हां.
तर स्वामींनी चिठ्ठ्या पण म्हणजे स दा दिल्या होत्या ना, हो म्हणून, होईल म्हणून लवकर. मग त्याच्यापैकी एक म्हणजे एक डाग म्हणजे आला आहे माझ्या घरी आता.
हां हां. ओह! अरे वाह!
हो, झालं आहे वेळ सगळं ते. त्याच्यामध्ये पण काय झालं माहिती आहे का ताई, म्हणजे मी ना <clears throat> म्हणजे जेवढे पैसे म्हणजे जमा केले होते ना, त्याच्यामधले पण थोडासा काहीतरी मिस्टरांचा प्रॉब्लेम झाला आणि त्याच्यामध्ये पैसे पण म्हणजे त्यांना त्यांना द्यावे लागले अजून एक माणसाला, एका व्यक्तीला द्यावे लागले.
हं. हं, हं.
तर मग आता हां तो डाग तर मी तर आणणार होते घरी, पण मला त्याच्यासाठी तीस हजार रुपये कमी पडत होते.
हो. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हां, मग त्या दिवशी मी खूप म्हणजे खूप, आत्ता दोन तीन दिवसापूर्वीची गोष्ट आहे हा ताई.
अरे बापरे! बघा. हां.
हां, आणि स्वयंपाशी इतकी रडले, इतकी रडले, त्यांचा फोटो हातात घेतला, म्हणलं तुम्हाला तुमची मी लेक, तुम्हाला माझ्याबद्दल काहीच वाटत नाही का गं आई?
हं.
मी म्हणजे माझ्या कशाचा पैसा होता ना म्हटलं, त्याचे तो तरी माझ्या म्हणजे हे पाहिजे ना, असं आम्ही असं पण नाही का फुकट आपण कुठून हे गोळा केला आहे, काय झालं असं ना, आपलं कशाचा पैसा आहे म्हटलं स्वामी, प्लीज मला मला काहीतरी मार्ग दाखवा म्हटलं, तोंडाशी आलेलं घास असं मागं घेऊन जाऊ नका म्हटलं तुम्ही.
हो, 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 हो. बरोबर. हां, हां, हां.
मग त्याच्या दोन दिवसानंतर मग माझीच माझ्या बहिणी मला म्हणजे तिचा फोन आला, म्हणली बाळा तुला ते आणायचे का घरी? म्हटलं हो.
हं.
तिला म्हटलं नको, ते तुम्हाला माझी बहीण पण माहिती आहे पुण्याची, तिने पण दोन दिवसाला अनुभव शेअर केला आहे.
हां, हां.
हां, तर ती बोलली, मी तिला बोलले अगं तुझ्याकडं पण नसेल तर नको, ते नाही बाळा आहे माझ्याकडं, तुला आणायचं आहे तुला तू घेऊन ये म्हणून म्हटली. तर तिने तिच्या मिस्टरने मला पैसे पाठवले, मग तो डाग मी काल घरी घेऊन आले मग कालला.
अय्या! हां. अरे वाह! हां, हां.
हां, मी घेऊन आले. म्हणजे स्वामींनी माझं ऐकलं की त्यांना मी ते खूप रडले आणि त्यांना म्हटलं तुझी सेवा तर तुम्ही असं असं झालं ताई, मी त्यांना माझ्यापासून मी लांब पण करू शकत नाही, मी राहू शकत नाही, असं झाले मला आता.
खरं आहे, खरं आहे ताई.
आणि दुसरा अनुभव म्हणजे ना, आता हे मिस्टर बोलले होते ना मी गुरुचे पारायण करतो करणारे म्हणून, आता दीड वर्ष ते बोलत होते मी क आज कर, मी आज ह्या महिन्यात करेल, नंतर करेल, असं चालू होतं त्यांचं.
हां, हां.
तर मी स्वामींना म्हटलं स्वामी आई प्लीज मला घरामध्ये तरी पारायण होऊन द्या म्हटलं घरामध्ये म्हटलं.
हां, हां, हां.
आता प्रकट दिन होता ना, गेल्या आता गेल्या महिन्यात प्रकट दिन होता ना, तर त्याच वेळेस मी पा माझं पारायण करून झालं, स्वामींना बोलले स्वामी असं त्यांना काहीतरी बुद्धी द्या की ते स्वतः म्हणतील की मी पारायण करतो म्हणून आता उद्या.
हां, हां. हां, हां. बरोबर. <chuckles> हां, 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 हां.
आणि पारायण उठले ते स्वतःच मला बोलली मी ना आता पारायण करायला उद्या. मग मी ते स्वामींनी मला हा एक अनुभव दिला.
बघा.
आणि दुसरं म्हणजे आपले जे आपले नाही माहिती दादा अजितदादा आहेत ना,
ताई त्यांचं काही सांगू नका मला.
नाही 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 तुम्हाला त्यांच्याबद्दल सांगते काहीतरी मी त्यांच्याबद्दल, कारण की मला ना घरात थोडासा प्रॉब्लेम होता ना ताई, तर ते नवीन नवीन बघा त्यांचे व्हिडिओ वगैरे यायचे, हो असं उपाय करा तसा उपाय करा, आणि तेव्हा मला पण नव्हतं काय माहिती ना.
हां, बरं. हं. हं, हं. हो, हो, हो. हं.
तर मी त्यांना कॉल केलेला, त्यांनी मला बरंच काय काय सांगितलं, तुम्हाला पितृदोष आहे, तुम्हाला भरपूर काय काय असं भरपूर त्यांनी मला काय काय सांगितलं.
हं, हं, हं. हां, हां. हं. हं.
आणि जर एक वाक्य आहे पण तुम्हाला आता फोन मी नाही सांगू शकत, उगाच सगळं ऐकतील ना म्हणून त्याच्यामुळे.
नाही सांगा ना ताई, तुम्ही कुठे नाव घेतलंय तुमचं?
हां तर ना आणि ते माझ्या डी पीवरून मला बोलले ताई.
हं. हां.
मग माझा मोबाईल डी पी होता ना, तर मी डी पीवरून वाटतं तर माझे संस्कार आहे असा शब्द त्यांनी मला वापरला,
अय्या!
असा शब्द त्यांनी मला वापरला. तर तुम्हाला सांगू माझी मुलगी पण छोटी आहे ताई, तिला सुद्धा म्हणते मम्मी मला ते त्यांचं लक्षण काय चांगलं वाटत नाही, ते असे कसे काय तुला बोलले,
बाप! बघा.
की तुझा डी पीवरून जे संस्कार समजत, असे त्यांनी मला शब्द वापरला. तर नंतर मी <coughs> हां तर ती मग माझ्या बहिणीने पण सांगितलं, म्हणजे त्यांनी मला सांगितलं होतं तुमचा फोटो पाठवा, तुमचं जन्मदिवस म्हणजे जन्मतारीख सगळं मला पाठवा, मी तुम्हाला बघून सांगतो.
बापरे! हां, हां.
त्यांनी काय मला रिटर्न परत कॉल नाही केला.
नाही आणि त्यांना पण म्हणायचं तुम्ही जे जे कोर्स केलेले आहेत ना म्हणा, ज्योतिषशास्त्र आणि हे ते सगळं सांगताय, त्याचे पण सर्टिफिकेट पाठवा म्हणा.
हां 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 आई नाही मी ब्लॉक केलं ताई त्यांना.
हां, बरं केलं.
हां ऐका नंतर पुढं मग नंतर मी माझ्या जावला बोलले की असं असं मी याला फोन केला होता, तर ते मला बोलले की तुम्हाला पितृदोष आहे.
हं. हां.
ते म्हणले अगं पितृदोष तुला कसा म्हणजे असायला पाहिजे, आपला होता खरा, पण तुझं आपलं सगळं केलं म्हणजे सगळं.
हां, हां.
त्यांनी मला काय केलं, आमचे जे दादा आहेत त्याचा नंबर दिला होता, म्हणून तुझ्या दादांना फोन कर त्यांच्याशी बोल.
हां.
तर तिथं त्या दिवशी मी पारायणाला बसले होते, स्वामींना म्हटलं तू मला मला योग्य मार्ग दाखवत असेल ना, हे दोघं जे कोणी खरं असेल ना त्यांचा मला कॉल येऊ दे म्हटलं फक्त म्हटलं.
हां. हं, हं. हं. हां, हां.
आणि ताई खरं सांगू मला ना ते दुसरं त्यांचा मला फोन आला, ते माझ्याशी बोलले, पण ते मला बोलले ताई पितृदोषाचं काहीच नाही आहे, तुम्ही पारायण करताय ना, ती जी वाईट शक्ती आहे ती तुम्हाला ते पारायण करून देत नाही आहे, म्हणून तुम्हाला हा सगळा त्रास होतोय.
हं. बघा.
हे असं काही तुम्ही कुणाचं काही ऐकू नका.
हं. अय्या!
आणि त्याच्यानंतर दोन दिवसांनी मला असं कळलं की असा विषय झाला म्हणून की त्यांनी असंच भरपूर लेडीजला फसवलं म्हणून.
हं.
मला किती वाचवलं मला स्वामींनी बघा त्याच्यामधनं सुद्धा.
हं. मग ताई मग तेच ना आता काय बोलायचं.
त्यांनी मग माझी बहीण पण म्हणली बा तुला वाचवलं बघ स्वामींनी, तू कुठे फसली असती, तू कुठेतरी फसली असती, पण तुला त्यांनी वाचवलं म्हटले, तू तू त्यांना काय म्हणजे त्यांच्या इथे आहार गेली नाही.
खरंच, खरंच. हो.
आणि ते दादा दुसरं त्यांना फोन काय बोलले म्हणजे ताई मला पण असं कधी कधी वाटतं, मी पण खूप आराधना करतो, मला असं वाटतं देवाला लात मारा असं करा, पण ते ना आपल्या जी वाईट शक्ती ते आपल्या तसं करायला प्रवृत्त करते, पण ते आपण तसं नाही करायचं बोलले.
हो, हो. बरोबर अगदी.
हे काही कुणाचं काय. आणि खरं सांगू दोन दिवसानंतर काय असं हे सगळं मला कळालं की त्यांनी असं फसवेगिरी केले असं तसं, नंतर कळालं. म्हणजे मला स्वामींनी तिथून सुद्धा बाहेर काढलं, मला तिकडं जाऊन दिलं नाही मला.
हो, हो, हो.
हं.
म्हणून तुम्हाला मी नाव सांगितलं, तुम्हाला सांगत होतं ना मला, म्हणून तुम्हाला माझं मी नाव नाही सांगितलं आता.
हां, हां. हां, माझ्याकडे आहे ना तुमचं.
हां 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 मी पण ताईला बोलले आणि ताई पण मला बोलली की अगं मला पण डाऊटच आला होता म्हणले बाळा, कारण की काही काही गोष्टी पण असं नाव नाही नाही करायला पाहिजे, पण जाऊ दे, बाकीच्या लेडीजला समजलं तर आधीच चांगली चांगली गोष्ट आहे की नाही.
हं. हं. हो, मग खरं आहे. माझा हेतू तेच आहे की पुढे खड्डा आहे तर मी सांगणार आहे, इथे पडणार तुम्ही आणि
बाकी काय नाही. हो, हे तुम्हाला मला सांगायचंच होतं, तरी बाकीच्यांना पण लोकांना समजलं पाहिजे ना ताई.
हां, मग बरोबर आहे.
कारण की ते चॅटिंग बघून ना माझी मुलगी ताई आता नववी नववीला आहे, दहावीला जाईल, ती सुद्धा बोल, तिला पण कळते ताई, विचार करा मग. ती म्हणते मम्मी
नाही मग या मुलांना तर आधी कळतं ताई.
हो, आणि आजकालची मुलं सगळं कळतं. ती सुद्धा म्हणते मम्मी हे जरा लक्ष जरा वेगळंच होते कालच्या दिवशी, कशी अशी बोल बोल तुझी बघता तुमचा डी पीवरून संस्कार.
हं. हो.
म्हणजे त्यांना माझ्या संस्कार पण त्याची काही जरूरत नव्हती ताई. माझ्या काय संस्कार काय, आता मला डी पी मी ड्रेस घातला नाही, माझे संस्कार खराब आहेत का?
गरज नाही. हं.
का मी साडीच घातले पाहिजे का?
बघा, बघा.
असं थोडी आहे का?
खरं आहे, खरं आहे.
हां, आणि त्यातून पण स्वामींनी मला बाहेर काढलं की तू तिकडे जाऊ नको, मी असं काहीतरी दाखवून स्वामींनी हे केलं मला बघा.
<unintelligible> मग बघा.
आणि ती माहिती दादा, हां माझी बहीण मी फोटो म्हणजे तुझा फोटो त्यांनी कशाला मागितला, कुंडली बघायला फोटो लागतो का?
स्वामी आहेत.
मला मला नाही माहिती, त्यांनी माझा फोटोसुद्धा मागितला.
हं.
मग तुमचे फोटो पाठवा, हे पाठवा, ते पाठवा.
हं. आई गं.
मी पण पाय मी त्यांच्या फसले ना स्वामींनी तुम्हाला फक्त वाचवलं मला.
हो, वाचलो बाबा आपण सगळेच वाचलो.
जाऊ दे, बाकी काय नाही.
हं, हं.
ते नेक्स्ट पुढच्या माझं माझं पूर्ण झालं ना पारायण, आणि तुम्हाला नक्की परत शेअर करेन मी, बस एवढं सांगितलं तुम्हाला मला.
हं. <chuckles> चालेल ताई, मी शेअर करते हां.
ठीक आहे, चालेल. हां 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 ठीक आहे, चालेल. श्री स्वामी समर्थ ताई, काळजी घ्या ताई तुमची.
श्री स्वामी समर्थ. हां. हो, हो, हो. घेते ना ताई.
हां हां ठीक आहे, ठीक आहे.
<chuckles> हां.
ठेवू?
हो, श्री स्वामी.
हो.